Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, संदीप मिटके यांनी नाशिक पोलीस आयुक्त कार्यक्षेत्रात अवैधरित्या हत्यारे बाळगणाऱ्यांवर कारवाईच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने नऊ जुलै रोजी गुन्हे शाखा युनिटने गंगापूर रोडवरील प्रमोद महाजन गार्डनजवळ सायंकाळी सव्वा सहा वाजेच्या सुमारास किरण सुकलाल केवर, वयवर्ष पंचवीस, राहणार प्लॉट नंबर चार, राम वैभव अपार्टमेंट, हनुमानवाडी, मखमलाबाद रोड, नाशिक हा त्याच्या कब्जात विनापरवाना एक घातक अग्निशस्त्र, देशी बनावटीचं पिस्टल, एक पितळी काडतूस बाळगताना मिळून आलाय. त्यास मुद्देमालासह शिताफीनं ताब्यात घेऊन त्याच्या विरुद्ध सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वये वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस अंमलदार विशाल कुवर, समाधान वाजे, स्वप्नील जुंद्रे, महेश खांडबहाले, तेजस मते, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण अशांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.